चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघूया ताईंनी काय काय शॉपिंग केली. ताईंची ऑर्डर पॅक करायचं काम चालू आहे. तसंच स्वामींचं छान छान दर्शन घ्या आणि आपण ताईंची ऑर्डर पॅक करताना तुम्हाला दाखवणार आहे की ताईंनी काय काय घेतलं आहे. तसंच बघा आदिमाया आदिरूपामध्ये आईसाहेब पण जाणार आहे, त्यांचीसुद्धा पूजा आपण देवघरामध्ये केलेली आहे. तर सगळ्या देवांची पूजा करायचं भाग्य मिळतं. तसंच बघा स्वामींसाठी हे नाईट वस्त्र आहे. जसं की स्वामींना रात्री झोपताना एकदम मऊ सुती काहीतरी कापड हवं असतं म्हणून हे नाईट वस्त्र आहे. तसंच बघा हा स्वामींचा पैठणी फेटा आहे, म्हणजे प्युअर पैठणीचा स्वामींचा फेटा आहे. तसंच स्वामींची बघा ही लोकरची उलनची शॉल आहे. 1 फूट मूर्ती आपल्याकडून ज्यांनी घेतली 11 इंच त्यांच्यासाठी बघा अशी गोडशी टोपी आहे. आणि स्वामींसाठी ही मल्हारी पगडी दाखव रे अभिषेक नीट. हे बघा अशी मल्हारी पगडी आहे, त्याला असा स्टोन लावलाय, चंद्रकोर पण आहे अर्धा. हे सगळे प्रोडक्ट हे आम्ही स्वतः बनवतो, त्यामुळं क्वालिटी म्हणाल तर खूप चांगली असते. कारण बघू शकता तुम्ही फिनिशिंग वगैरे ह्याचं किती छान आहे. तर प्युअर पैठणी फेटा आहे, ह्याच्यामध्ये ऑप्शन तुम्हाला लाल कलर आणि केशरी मिळेल. तसंच पगडीमध्ये सुद्धा 2 कलर आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये अशी केशरी पगडी आहे छानशी. सुंदर अशी केशरी पगडी आहे. कोणाला ऑर्डर करायची असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. अभिषेक हे साईडला घे पगडी. तसंच प्युअर पैठणी, हे बघा असं प्युअर पैठणीचे हे वस्त्र आहेत, म्हणजे स्वामींसाठी पैठणीची शॉल आणि कंथा टोपी. खूप सुंदर अशी ही उलनची शॉल टोपी आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहेत. ह्याच्यामध्ये बघा हा एक लाल कलर आहे. हा कोणता कलर आहे अभिषेक?
पिंक, गुलाबी,
पिंक कलर आहे, गुलाबी. तसंच हा ह्याच्यामध्ये बघा छान असा कोणता कलर आहे, अबोली, आणि हा स्काय ब्लू व्हाईट कॉम्बिनेशन.
अबोली,
तर ह्या एवढ्या शॉल आपल्याकडं उलनच्या स्किन, हां ह्याला अबोली म्हणतात.
स्किन कलर, हा स्किन कलर.
हा हे सगळे कलर उपलब्ध आहेत. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकर लवकरची स्वामींसाठी शॉल ऑर्डर करा. तसंच बघा स्वामींसाठी बघा खूप छान अशी लोड आसन आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान अशी क्वालिटी आहे लोड आसनाची. हे सगळे जे प्रोडक्ट दिसतात तुम्हाला स्वामी वस्त्र वगैरे हे आम्ही स्वतः बनवलेले आहेत, त्यामुळे क्वालिटी उत्तम आहे, विकतच्या सारखे नाही आहे किंवा स्वामींना टोचणारे वगैरे नाही आहे. तर हे असे आसन लोड आहेत. तर तुम्हालाही स्वामी मूर्ती आर्टमध्ये जर शॉपिंग करायची असेल तर लवकरात लवकर व्हॉट्सअप नंबरला फक्त मेसेज करा. कॉल कुणीही करू नका, कोणाचेही कॉल रिसीव्ह केले जात नाहीत, फक्त व्हॉट्सअप मेसेज. तर ही ऑर्डर आहे एका ताईंची आहे बघा, खूप छान अशी ऑर्डर त्यांनी केली, कारण त्यांनी स्वामींची मूर्तीसुद्धा आपल्याकडूनच घेतली आणि त्यांनी स्वामींसाठी खूप गोड अशी मल्हारी पगडीसुद्धा मागवलेली आहे. कारण आता प्रकट दिन येतोय ना स्वामींचा, दत्त जयंती. तुम्हाला जर मल्हारी पगडी हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा.
तसंच बघा, आपण जेव्हा नामस्मरण करतो तर ती विभूती इकडं तिकडं सांडू नये म्हणून विभूती पात्र आहे. ह्या साईज 3 आहेत बघा, एक मोठा साईज, एक मीडियम साईज, हा मोठा, हा मीडियम आणि हा सगळ्यात छोटा. जो हवा तो तुम्ही ऑर्डर करू शकता.
हो.